नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजून गेलेत, तर बऱ्याच दिवसानंतर ना खाडीवरती फिशिंगसाठी आलेलो. अक्षरशः पाऊस चालू आहे बराच आणि पाणी बघताय खूप पाणी आहे, त्याच्यातूनच एक जिताडा लागला छोटा. आल्या आल्या व्हिडिओ चालू केलेला नव्हता. <laughs> तर इथे लगेचच पहिली स्ट्राईक मिस केली आणि सेकंड स्ट्राईकला लगेच उचलला. तर रपालाचा इम्पोस्टर आहे आपला, छोट्या साईजचा एक जिताडा आहे, मस्त घ्या बघा. आणि हुक जबरदस्त झाला, दूर पूर्ण तोंडात. तर ही मंडळी पण गरवते इथे, ही आपल्या कोंडे तडगावची मंडळी आहे ना सगळी. काय लावून गरवताय, काय लागतं? शेंगटी, तांबोशी. <laughs> तर बऱ्याच दिवसानंतर आलेलो. पाणी बघताय खाडीला किती आहे बघा. तर लो टाईड होईल आता, पण पाणी पूर्ण भरतीसारखं आहे, त्याच्यामुळे पावसात ना स्ट्राईक कमी होता. सो पावसात नाही येत आपण. तर सहजच आलो, टाइमपास टाइमपास बोललो चला बऱ्याच दिवसांनी बोललो कास्टिंग मारून येऊया, विसरायला होईल नाही तर फिशिंग. <laughs> तर मस्तपैकी जिताडा लागला आहे, बऱ्याच दिवसानंतर मासा खायचा योग येईल मला वाटतं. ये कविता, बऱ्याच दिवसानंतर
आणि काल तुम्ही मला बोलत होता fish fry मसाला कशाला घेताय फिश.
बरोबर कविता, काल आम्ही हे आणायला गेलो ना सामान घरातलं, तर हिने ना fish fry मसाला घेतला. मी बोललो कशाला पावसातून घेते, मासा नाही काय नाही, ओके म्हणजे कामाला येईल. मस्त जिताडा लागला मित्रांनो. तर पहिली स्ट्राईक ना मिस केली, मला वाटलं तांबोशीची स्ट्राईक असेल. सेकंडला तिथेच कास्ट केलं ना, लगेच उचलला. मस्त आहे की चांगली साईज आहे, अर्धा किलोच्या वरती आहे, अर्धा किलो तर असेलच असेल, मस्त आहे. तर एक्सपेक्ट नाही केलेलं मासा लागेल ह्या पाण्याच्या कंडिशनला, अनएक्सपेक्टेड कॅच होता रपालाचा इम्पोस्टर. तर अगोदर दुसरे रबर वगैरे ट्राय केले मी आणि ते फक्त इम्पोस्टर मारला येऊन एक नंबर मासा लागला पावसाळ्यातून. पावसाळ्यातून संध्याकाळी आता मस्त की फ्राय करूया. ताजा मासा खाऊक भेटत नाही ॲक्च्युली पावसाळ्यात, नाही ना कविता?
हा, काल fish fry मसाला आणला, त्याचा काहीतरी यूज होईल आता.
बघूया कास्टिंग करून थोडा वेळ, म्हणजे बराच वेळ आहे, पण पाणी आता हळूहळू खाली जाईल थोडंसं, पण जास्त नाही खाली जात. नदीला पाणी वरून खूप असतं ना, त्याच्यामुळे खाडीचं पाणी जास्त आटत नाही. तर ॲक्च्युली खाडीत वगैरे ना आता खूप गरवणारी मंडळी असते, जिवंत चिंगूळ वगैरे लावून ना आता खूप सारी मंडळी गरवते ॲक्च्युली. पण आपण तितकेसे पावसाळ्यात फिशिंगला येत नाही, समुद्राकडे पण जास्त जात नाही. उन्हाळ्यात दररोज सकाळी उठून येतो मी, महिन्याचे नाही म्हटलं तर 15-20 दिवस तर मी येतोच येतो, पण पावसाळ्यातून नाही.
पण व्हाळाला पाणी मारण्याचं आहे, नदीला पाणी मारण्याचं आहे, त्याच्यामुळे झुल्याने पण मासे पकडूचे वांदे सध्या. पण पाऊस पडायला पाहिजे आता, लावणीचे वगैरे दिवस आहेत. सो लोकांच्या ते लावणी लगेच झाली असती. 5-10 दिवस पाऊस पडतो ना चांगला, तर लावणीचं काम आटपली असती. तर लावणी आता पावसामुळे खोळंबली आहे, ज्यांना ज्यांना पाणी नाही ते मळ्या तिकडे ह्या साईडला लावणी बहुतेक झाली. आता कास्टिंग मस्त करते कविता, फक्त कधीतरी येते, आता एवढी येत नाही पहिल्यासारखी, आता टाईम नाही भेटत तिला. कॉलेज चालू झालं आहे तिचं, आज होता टाईम, तर बोललो चल जरा टाईमपास करून येऊया. दुसरा सेटअप आणला असता कवितासाठी, पण पाण्याची कंडिशन चांगली नाही ना, त्याच्यामुळे सेटअप वगैरे घेऊन नाही आलो दुसरा. मी काय माझं काम केलेलं आहे, सो कविता कर उद्या आता, चुकून लागला तर लागला एखादा. <laughs> त्याला एवढं फास्ट नको ओढू, पाणी जास्त आहे ना, खाली खाली डीप डीप करायचं त्याला थोडं थोडंसं. चला मित्रांनो, 5:45 झाले, एक मासा आपल्याला बस झाला, नंतर येऊन पकडू बाकीचं. तर मजाक मजाकमध्ये खाली आलेलो, एक मासा तर भेटला आहे. कविता दाखवू मासा बघूया. हा बघा, मस्त साईज आहे एकदम, म्हणजे चांगली साईज आहे, चकचकीत कलर बघा. बऱ्याच दिवसानंतर छोटीशी कानाई बघायला भेटली आहे, मस्तपैकी जिताडा बघायला भेटला आहे आणि खायला पण भेटेल. चला तर आता घरी जाऊया, घरी जाऊन मस्तपैकी, हां अर्धा पाऊण किलो असेल, अर्धा पाऊण किलो असेल, चांगलं पीस आहे पण पाऊण किलो असेल, पाऊण किलो, हो जिवंतच आहे.
ती अर्धा किलोचा असेल ना? अजून जिवंत जिवंत आहे.
तर आता काय करूया, घरी जाऊया, कटिंग करूया आणि मस्तपैकी फ्राय करूया. चला जिवंत जिताडा ताजा ताजा फ्राय करूया. चला घरी जाऊन भेटू. तर या मित्रांनो मासा कापूया. तर घरी आलो इकडे, आता कटिंग करूया. तर अर्धा किलोपेक्षा ना मोठा आहे, म्हणजे पाऊण किलोपेक्षा मोठा आहे, 850 ग्रॅम झाला आणि ताजा आहे. तर ताज्या माशाची खवळं लगेचच आहे, तरी बघा पटापट. हा बघा बेला आला, ये इसको अभी मछली चाहिए, म्याव म्याव कर रहा है. काय त्या साईडची काढली, दुसऱ्या साईडची खवळं काढूया.
काय हवंय? बेलू.
खवळं खाशील बेला, ये बेलू खवळं खाशील. अगोदर ना मासा दाखवला तरी खायची नाही, आता म्याव म्याव करायला लागते लगेचच. मासा दिसला की गप, नंतर खायचं शिजवल्यावरती. कच्चा मासा खाणे का नाही. साईड लावू.
हो बघा मित्रांनो काय काय घेऊन आलो दाखवू. दोन दोन माझ्याकडे इरेजर आहे, शार्पनर आहे आणि काय आहे, पेन्सिल कुठे आहे?
काय काय रे? इरेझर, शार्पनर आहे, पेन्सिल, बुक्स पण आणल्यात वाटतं.
होय, दोन पुस्तकं घेऊन आलाय कसली तरी, नंतर दाखवतोय. अभ्यास करूया ना आता. काय काय येतं तुका?
एक दोन.
एक दोन येतात. <laughs> बालवाडीत आहे तू. आपण लागता की नाही तो कोयता बरे बरेच दिवस कापलेला नाही म्हणून
कोंबडा आलाय.
येऊ देत. आताच लावून आणलेला. एक नंबर पीस आला एक, दुसरा पीस आलाय.
आता आपण मागू काला काका या वर तर नाही येत आहे.
आ काय ते
या.
आता काढायचा नाही पूर्ण.
काढायचं नसतं, तसंच इरेज करायचं त्याला. हा, कोणती आहेत? इकडून दाखव. 1 2 3 4. आणि ते कोणतं आहे?
एकदम
दुसरं वाला कुठचं आहे?
कसा कापला बघतो.
पिवळं.
पिवळं बोलतो.
इकडे बघताय मस्तपैकी मासा कापलेला आहे. मस्त पीस पडले खूप सारे, ताजा मासाचा. हे बघा शाईन बघा कशी दिसते, चकाकतोय नुसता. तर भरपूर पीस पडले, मस्त भरपूर पीस पडले. तर मस्तपैकी धुवूया आणि मसाला लावूया, मग फ्राय करूया. तर मित्रांनो माशाला मसाला लावूया. ही इकडे पेस्ट आहे आलं लसूण कोथिंबीर बनवलेली. हे आगळ आहे कोकम, मीठ, पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर, मसाले रेग्युलरवाले, हळद, मिरची पावडर, हा गरम मसाला आहे. तर हा fish fry मसाला आहे. तो ऑप्शन असतो, नाही टाकलात तरी फरक नाही पडत. आपले रेग्युलरवाले मसाले टाकलात खूप होतात. तर मस्तपैकी मसाले टाकलेत, आता एकत्र करूया. मस्तपैकी मसाले लावूया सगळ्यांना सेम.
एकच नंबर. तर आत्ता थोडा वेळ राहू देत, अर्धा तास नंतर फ्राय करूया मस्तपैकी. बेला बिचारी वाट बघते, म्याव म्हणते, म्याव काय म्याव. आणि ह्याची मंडई कुठे बाकीची?
यो.
हा, ह्यो कसलो?
केटली.
अरे त्या केसरी खाय तुका दिसलो रे, ह्याच्यात केसरी हा तर.
लाल. ह्या बघ, ह्या एक पुस्तक आणलं ते ना, आणि दुसरा एक आणला होता, अंकलिपी आणला होती वाटतं ना दुसरी.
ह्या काय?
काय?
ह्यो कसलो कलर?
लाल.
लाल.
ह्यो कसलो?
पिवळा.
ह्यो कसलो?
केटली.
निळो.
निळा.
केशरी फेवरेट आहे वाटतं त्याचो,
निळो.
आता ह्यो कसलो?
सगळ्यांनीच म्हणता.
लालो.
हा, ह्यो कसलो?
पिळो.
ह्यो कसलो?
पिवळा.
निळा, निला निला निला.
निळा निळा निळा.
प्राणी ओळख बघूया आता. ह्या काय हा?
ह्या काय?
गाय.
ह्या काय?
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 पाणी काढलंय.
कुत्रा.
<laughs> म्हैस.
ह्या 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 काय?
म्हैस. बैल.
ह्या काय?
बकरी.
ह्या काय?
घोडा.
ह्या काय?
कुत्रा.
ह्या काय?
मांजूर.
ह्या काय?
ससा.
ह्या काय?
शेळी.
शेळी नाही.
मेंढी. मेंढी जेका केस जास्त असतात ना ती मेंढी असता.
भेंडी.
ह्या काय?
घोडा.
गाढव.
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 ह्या काय?
उंट.
ह्या काय?
डुक्कर.
चला तर मित्रांनो आता मच्छी फ्राय करूया. इकडे मच्छी आहे, इकडे रवा आहे, मीठ वगैरे टाकलंय त्याच्यामध्ये, मसाले टाकलेत थोडेसे. चला तर इकडे तेल घेतलंय तव्यावरती. तर मच्छीला तर मस्त ही कोट करूया रव्यात आणि सोडूया तव्यावरती. एक पीस टाकला इकडे, हा दुसरावाला. तर मस्तपैकी फ्राय होऊ देत. हा तिसरावाला. एक साईड मस्तपैकी फ्राय झाली, दुसरी साईड फ्राय करूया. हे बघा वरची साईड मस्तपैकी फ्राय केली, त्या साईडला फ्राय करूया मस्तपैकी आणि मग रेडी.
हे बघा, 4 पीस एकच नंबर असे फ्राय झालेत. तर बाकीचे पण आता करूया. हे बघा, आणि बाकीचे ठेवून दिलेत अर्धे.
माझ्या प्रत्येक प्लॅनमध्ये त्यांना एक्सपोज करून जायचा, काही करून त्यांना फसवायला.
तर इकडे बघताय मासा फ्राय झालाय बऱ्याच दिवसानंतर. पावसाळ्यात आपण फिशिंगला जात नाही जास्त, बऱ्याच दिवसानंतर गेलेलो. मार्केटमध्ये ताजे मासे भेटत नाही, बांगडे वगैरे क्वचित भेटतात पण ताजे नाही भेटत. भारी आहे. तर चला, असंच मस्करीत मस्करीत गेलो होतो लगेचच, टाइमपास टाइमपास म्हणून, पण मासा सापडला. तर जेवतो आता. हा व्हिडिओ इथेच एंड करूया छोटासा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.